नमस्कार, मी SR Pawar आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तुम्हाला माहीत आहे की गेल्या 2 दिवसापूर्वी वाल्मिक कराडवरती जेव्हा मकोका लागलेला आहे तेव्हापासून त्याचे समर्थक रस्त्यावरती आहेत, त्याचे समर्थक वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करत आहेत आणि त्याचे समर्थक असं सांगत आहेत की वाल्मिक अण्णा कराड हा समाजसेवक आहे आणि समाजसेवकावरती अशा पद्धतीने खुनाचे जो गुन्हा लागू केलेला आहे, लावलेला आहे, तो चुकीचा आहे, खंडणीचा आरोपसुद्धा चुकीचा आहे आणि वाल्मिक कराड हा समाजसेवक आहे, त्यामुळे त्याच्यावरती लावलेले गुन्हे मागे घ्या, त्याच्यावरती लावलेला मकोका हा मागे घ्या, अशा पद्धतीची मागणी त्याचे समर्थक करत आहेत. ते रस्त्यावरती आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं ते आंदोलन करत आहेत. याच आंदोलनकर्त्यांना माझे आणि जनतेच्या मनातील काही सवाल आहेत की जर वाल्मिक कराड हा जर समाजसेवक आहे तर मग पुढच्या काही प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडून अपेक्षित आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने रस्त्यावरती उतरून आंदोलन करत आहात, वाल्मिक कराडचं समर्थन करत आहात, जर वाल्मिक कराडचं समर्थन करत आहात आणि जर वाल्मिक कराड जर समाजसेवक आहे तर जनतेच्या मनातील पहिला प्रश्न आहे की वाल्मिक कराडकडे अशा पद्धतीने कोट्यावधीची संपत्ती नेमकी का आहे, कशासाठी आहे, कशामुळे आहे आणि वाल्मिक कराडने ही कोट्यवधी रुपयांची संपत्ती <clears throat> नेमकी कशामधून जमवलेली आहे, कुठून कमवलेली आहे, त्याचे उद्योग नेमके कुठले आहेत, त्याचे उत्पन्नाचे स्रोत नेमके कुठले आहेत, त्यानं इन्कम टॅक्स नेमका किती भरलेला आहे आणि इन्कम टॅक्सचे त्याचे जे डिटेल्स आहेत ते नेमके कुठले आहेत, त्याच्या उत्पन्नाचे नेमके कुठले स्रोत असे होते की ज्याच्या माध्यमातून त्यानं एवढी मोठी माया जमवलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर खरं म्हणजे या कराड समर्थकांनी द्यायला हवं, कारण कराड समर्थक हे वाल्मिक कराडला समाजसेवक म्हणत आहेत आणि जर समाजसेवक असेल तर समाजसेवकाकडे अशा पद्धतीने ठिकठिकाणी प्रॉपर्टीज का आहेत, पुण्यामध्ये मोठमोठे असे फ्लॅट्स नेमके का आहेत, मोठमोठे शॉप्स नेमके का आहेत, ज्यामध्ये एका एका शॉपची किंमत 5-5 कोटीच्या घरात आहे आणि एका बिल्डिंगमध्ये जर 8 शॉप्स असतील आणि एका शॉपची किंमत जर 5 कोटी अशी समोर आलेली आहे तर 40-40 कोटी तुमचे एका बिल्डिंगमध्ये जर आहेत तर अशा पद्धतीने ही कोट्यवधीची प्रॉपर्टी एका समाजसेवकाने नेमकी कशासाठी जमवलेली आहे, कुठल्या माध्यमातून जमवलेली आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर या कराड समर्थकाकडून मिळण्याची अपेक्षा आहे. कारण हे कराड समर्थक असं म्हणत आहेत की वाल्मिक कराड हा समाजसेवक आहे. या समाजसेवकांचा जे समर्थक आहेत समाजसेवकाचे, त्यांना माझा दुसरा सवाल असा आहे की या समाजसेवकाकडे इतक्या गाड्या नेमक्या कशासाठी आहेत. अंजली दमानिया यांनी सुद्धा हा प्रश्न विचारलेला आहे की जर हा वाल्मिक कराड हा समाजसेवक आहे आणि समाजसेवक जर असेल तर याच्या समाजसेवेसाठी इतक्या मोठ्या संख्येने गाड्यांची गरज नेमकी कशासाठी आहे, या सगळ्या गाड्या नेमक्या कुठल्या उत्पन्नाच्या स्रोतामधून त्याने खरेदी केलेल्या आहेत, कुठला असा उत्पन्नाचा स्रोत आहे जो अजूनही महाराष्ट्रातील जनतेला, गोरगरीब जनतेला अजूनही सापडलेला नाही की ज्या उत्पन्नाच्या स्रोतामधून हा समाजसेवक अशा पद्धतीने गाड्या घेत आहे? माझा तिसरा सवाल आहे या समर्थकांना की समर्थक रस्त्यावरती येऊन असं म्हणत आहेत की वाल्मिक आण्णा कराड हा समाजसेवक आहे, मग समाजसेवकाकडे बंदुकीचं लायसन नेमकं कशासाठी लागतं? समाजसेवकाला बंदुकीची नेमकी कशासाठी आवश्यकता असते? समाजसेवकातले असे जे लोक आहेत की जसं की अण्णा हजारे असतील किंवा त्यांच्यासारखे इतर लोक असतील, या सगळ्यांकडे आत्तापर्यंत एकाही व्यक्तीकडे, एकाही समाजसेवकाकडे अशा पद्धतीने बंदुकीचं लायसन आणि बंदूक आजपर्यंत दिसून आलेली नाही. मग हा कुठला नेमका समाजसेवक आहे की ज्याच्याकडे बंदूक आहेत, <clears throat> ज्याची बंदूक त्याच्या मुलाकडे आहे आणि मुलगासुद्धा उघडपणे तो घेऊन फिरताना दिसत आहे? हे कुठलं समाजसेवकांचं घर आहे? हा कुठला समाजसेवकाचा मुलगा आहे आणि हा कुठला समाजसेवक आहे की ज्याकडे अशा पद्धतीनं बंदुका आहेत? बंदुका सांभाळण्याची किंवा बंदुका जवळ ठेवण्याची गरज या समाजसेवकाला नेमकी का आहे? याचंही उत्तर या कराड समर्थकांनी जनतेलाही देण्याची आवश्यकता आहे आणि कराड समर्थकांनी हा प्रश्न स्वतःलाही विचारण्याची आवश्यकता आहे की आपण ज्याला समाजसेवक मानत आहोत तो समाजसेवक अशा पद्धतीने बंदूक घेऊन नेमका का फिरत आहे, असाही सवाल आत्ता जनतेमधून उपस्थित होत आहे. माझा पुढचा आणि चौथा प्रश्न आणि किंवा सवाल असा आहे कराड समर्थकांना, ज्या पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आंदोलन करत आहात, महिलाही पुढे आहेत, रस्त्यावरती येऊन तुम्ही टायर जाळत आहात, आमच्या समाजसेवकावरती गुन्हे मागे घ्या असं म्हणत आहेत, हरकत नाही. जर समाजसेवक असतील तर या समाजसेवकाकडे 100 बँकेची पासबुक नेमकी कशासाठी होती? होय, मी हा मुद्दा परत रिपीट करतोय की 100-100 बँक पासबुक नेमकी या समाजसेवकाकडे का होती, याचा सवाल हा खरं म्हणजे तुम्हीही स्वतःला विचारण्याची आवश्यकता होती. मात्र जनतेच्या मनामध्ये हा सवाल आहे, उत्पन्न झालेला आहे की एका समाजसेवकाकडे अशा पद्धतीने 100-100 पासबुक, 100-100 खाती बँकांमध्ये नेमकी कशासाठी होती, का होती, त्याच्याकडे असे कुठले उत्पन्नाचे स्रोत होते की जे ठेवण्यासाठी त्याच्याकडे 100 बँक पासबुक आहेत, 100 खाती आहेत? याचंही उत्तर <clears throat> Karad समर्थकांनी देण्याची गरज आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनामधले हे प्रश्न आहेत. याच कराड समर्थकांना पुढचा प्रश्न आहे की जर <clears throat> वाल्मिक आण्णा कराड हा जर समाजसेवक आहे तर या समाजसेवकावरती 36 पेक्षा जास्त गुन्हे नेमके का दाखल आहेत? गेल्या 6 महिन्यापूर्वी जेव्हा बापू आंधळे या सरपंचाची सुद्धा हत्या झालेली होती, त्याही हत्याच्या FIRमध्ये वाल्मिक कराडचं नाव आहे. मग जर हा समाजसेवक आहे तर या समाजसेवकावरती अशा पद्धतीने 36 पेक्षाही जास्त गुन्हे नेमके का आहेत? वेगवेगळ्या खटल्यामध्ये, वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये हा नेमका का आहे, कशामुळे आहे, याचाही उत्तर एकतर जनतेलाही तुम्ही देण्याची आवश्यकता आहे आणि ह्यातला प्रत्येक प्रश्न तुम्ही स्वतःलाही विचारण्याची आवश्यकता आहे. तुम्ही ज्याला समाजसेवक म्हणत आहात त्या समाजसेवकावरती इतके जास्त गुन्हे नेमके का आहेत? एखाद्या आंदोलनाच्या माध्यमातून जर गुन्हा झालेला असेल तर तो वेगळा आणि गंभीर गुन्हा जसं की खून असेल, बलात्कार असेल, दरोडा असेल, खंडणी असेल, अशा पद्धतीचे गुन्हे या समाजसेवकावरती का आहेत याचंही उत्तर तुम्ही जनतेला देण्याची गरज आहे. कारण जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे. तुम्ही ज्या पद्धतीने समर्थन करत आहात हरकत नाही, मात्र समर्थन करताना तुम्ही असं जर म्हणत आहात की हा समाजसेवक आहे, तर मग समाजसेवकाकडे या सगळ्या गोष्टी मी ज्या मांडलेल्या आहेत त्या नेमक्या का आहेत याचंही उत्तर तुम्ही देण्याची आवश्यकता आहे. माझा पुढचा सवाल असा आहे की <clears throat> गोट्या गित्ते सारखा शिष्य नेमका तुम्हाला कशासाठी लागत होता किंवा लागत आहे, पुढेही तो लागू शकतो, याचंही उत्तर तुम्ही देण्याची आवश्यकता आहे. जर वाल्मिक आण्णा कराड हा जर समाजसेवक होता आणि आपण ज्या पद्धतीने अनेक समाजसेवक आत्तापर्यंत बघितलेले आहेत, मग ते संत गाडगे बाबा असतील किंवा इतर अजून कुठले संत असतील, विशेषतः सध्या अजूनही हयात असलेले काही समाजसेवक महाराष्ट्रामध्ये आणि देशात आहेत, त्या समाजसेवकांकडे त्यांचे शिष्य किंवा त्यांचे अनुयायी खूप मोठ्या संख्येने असतात. मग या समाजसेवकाकडे अशा पद्धतीने गुंड प्रवृत्तीचा हा गोट्या गित्ते नेमका कशासाठी आहे याचंही उत्तर तुम्ही देण्याची आवश्यकता आहे. कारण तुम्ही कराड हा समाजसेवक आहे म्हणून त्याला प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहात, त्याच्या समर्थनार्थ तुम्ही आहात आणि त्याच्यावरचे गुन्हे मागे घ्या म्हणून तुम्ही आंदोलन करत आहात. तर मग जनतेच्या मनामध्ये हे जे सवाल उत्पन्न झालेले आहेत त्याचं उत्तरसुद्धा तुम्ही द्यायला हवं आहे. मला माझा किंवा या जनतेचा दुसरा अजून एक सवाल आहे, तो सवाल क्रमांक 7 असा आहे की तुमचे <clears throat> आदर्श नेमके कोण आहेत? तुमचे आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, तुमचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तुमचे आदर्श महात्मा गांधी आहेत, की तुमचे आदर्श अशा पद्धतीने काही गुंड आहेत, तुमचे आदर्श असे काही खंडणीखोर आहेत, तुमचे आदर्श असे काही बलात्कारी आहेत, तुमचे आदर्श नेमके कोण आहेत? ज्यांची नावं अशा वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये आहेत त्यांच्या समर्थनार्थ जर तुम्ही आहात तर तुमच्याकडे या प्रश्नांची उत्तरं असायला हवीत आणि ती प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्यायला हवीत. तुम्ही समर्थन करता याच्याबद्दल वाद नाही, मात्र तुम्ही कुणाचं समर्थन करत आहात, तुम्ही ज्या व्यक्तीचं समर्थन करत आहात, ज्या व्यक्तीला तुम्ही समाजसेवक म्हणत आहात, तर त्या समाजसेवक व्यक्तीकडे अशा पद्धतीने गुंड प्रवृत्तीची लोकं नेमकी का आहेत, कशासाठी आहेत, त्याच्या संपर्कात नेमकी ही लोकं का होती आणि गुन्ह्यामधील जे लोकं आहेत, जे आतमध्ये आहेत, ज्यांच्यावरती मकोका आहे, जी 7-8 लोकं आहेत, ते सुद्धा तुमच्या जवळचे लोक होते, या समाजसेवकाच्या जवळचे लोक होते. मग हे गुन्हेगार नेमके या समाजसेवकाकडे का होते हा सुद्धा सवाल उपस्थित होत आहे आणि याचंही उत्तर तुमच्याकडे असायला हवं. हे फक्त जनतेच्या मनातील सवाल नाही, तर हे प्रश्न तुम्हीही स्वतःला विचारायला हवे. तुमचे आदर्श नेमके कोण आहेत, तुम्ही नेमकं कोणाला आदर्श मानत आहात, हा सुद्धा सवाल आत्ता उपस्थित होत आहे. माझा पुढचा प्रश्न असा आहे की खंडणीचा गुन्हा जो दाखल झालेला आहे आणि ज्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव क्रमांक 1 वरती आहे, मग हा गुन्हा खोटा आहे का? अशा पद्धतीचं जर चित्र असेल आणि गेल्या 5-6 महिन्यापासून हा जर प्रकार जर सुरू होता, धमकी देणं असेल, खंडणी मागणं असेल, त्यांच्या मिटिंगा घेणं असेल, त्यांना हाणमार करणं असेल, अपहरण करणं असेल आणि या खंडणीच्या मध्ये जर कोणी अडसर येत असेल तर तो संतोष देशमुखाचा खून करण्यापर्यंत जी मजल गेलेली आहे, हे सगळं जो प्रकार घडलेला आहे तो खोटा आहे का? वाल्मिक कराडवरती जो खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे तो खोटा आहे का? याचं सुद्धा उत्तर तुम्ही देण्याची आवश्यकता आहे. आणि जर तसं नसेल तर मग वाल्मिक कराडला तुम्ही समाजसेवक नेमकं कुठल्या आधारावरती म्हणत आहात? वाल्मिक कराडने जर तुम्हाला काही मदत केली असेल, काही आर्थिक लाभ दिला जर असेल तर मग कुठला व्यक्ती समाजसेवक होऊ शकेल का? याचा सवाल किंवा हा प्रश्न तुम्हीही स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे आणि या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जनतेलाही मिळणं आवश्यक आहे. दुसरं असं की समाजसेवक म्हणून या वाल्मिक कराडने नेमकं कुठलं आंदोलन केलेलं होतं, कोणाच्या समर्थनार्थ किंवा कोणाचा फायदा कुठल्या एखाद्या समाजासाठी यानं आंदोलन केलं होतं, अशी कुठली 4 आंदोलनं आहेत की ज्या आंदोलनामध्ये या वाल्मिक कराडचा सहभाग होता? हा नेमका कुठला समाजसेवक आहे, हा नेमका कसा समाजसेवक आहे, या समाजसेवकाच्या माध्यमातून कुठलं आंदोलन झालेलं आहे, कुणाचा एक प्रश्न सोडवण्यासाठी हा पुढे आलेला होता आणि अशा पद्धतीचा हा जर समाजसेवक असेल तर त्याच्या नावावरती अशी कुठली आंदोलनं आहेत याचंही उत्तर मिळण्याची आवश्यकता आहे आणि ते उत्तर तुमच्याकडून मिळणं <clears throat> अपेक्षित आहे, कारण तुम्ही त्याचं समर्थन करत आहात, तुम्ही रस्त्यावरती आहात, गेल्या 2 दिवसापासून तुम्ही ठाण मांडून आहात आणि जनतेला ओरडून ओरडून सांगत आहात की वाल्मिक कराड हा समाजसेवक आहे. मग हा कुठला समाजसेवक आहे हेही सांगण्याची तुमची जबाबदारी आहे. माझा शेवटचा आणि 10वा सवाल जनतेच्या मनातला असा सवाल आहे की खून करत असताना याच समाजसेवकाला काही कॉल आलेले होते. जी लोक खून करत होते, जी लोक निर्घृण खून करत होते, एका निष्पाप व्यक्तीचा खून करत होते, एका गावचा तो प्रथम नागरिक होता, तो एका मुलीचा बाप होता, एका बाईचा तो नवरा होता, एका आईचा तो मुलगा होता आणि अशा व्यक्तीचा तुम्ही निर्घृण खून करत होते काही लोक, तेव्हा ते लोक आणि ते आरोपी नेमकं तुमच्या समाजसेवकाला कॉल नेमकं कशासाठी करत होते? कारण कॉल झालेले आहेत हे तर आता न्यायालयातही स्पष्ट होताना दिसत आहे. SITच्या तपासात, CIDच्या तपासात सुद्धा ही गोष्ट समोर येताना दिसत आहे. मग जर ते कॉल जर झालेले होते तर ते या समाजसेवकाला नेमके कशासाठी झालेले होते याचंही उत्तर तुम्ही देण्याची आवश्यकता आहे. कारण तुम्ही प्रोजेक्ट करत आहात, तुम्ही प्रोटेक्ट करत आहात, तुम्ही समर्थन करत आहात, त्याच्यावरचे गुन्हे मागे घेण्याची मागणी करत आहात आणि हा व्यक्ती थोर समाजसेवक आहेत असेही तुम्ही सांगत आहात. मग समाजसेवक अशा पद्धतीनं या सगळ्या प्रकरणामध्ये नेमका का आहे आणि हे जे प्रश्न विचारले आहेत त्या प्रत्येक प्रश्नामध्ये तो नेमका का आहे याचंही उत्तर देण्याची जबाबदारी तुमची आहे. निदान या प्रश्नांची उत्तरं जर तुम्ही देऊ शकत नसाल तर तुम्ही हे प्रश्न स्वतःलाही विचारण्याची आवश्यकता आहे की आपण समर्थन नेमकं कोणाचं करत आहोत, आपण आदर्श नेमकं कोणाचं करत आहोत, आपले आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असायला हवेत की एखादा गुंड असायला हवा, हाही सवाल तुम्ही विचारायला हवा आहे. या प्रश्नांची उत्तरं मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.